शेळकेवाडी गावचे सुपुत्र कुमार सुजल आबासो वाघमोडे याचे स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश. शेळकेवाडी गावचे अतिशय गुणवंत विद्यार्थी सुजल आबासो वाघमोडे यांनी विविध परीक्षेत भरघोस गुण मिळवून शेळकेवाडी गावचे नाव रोशन केले आहे. मंथन परीक्षेत राज्यात नववा व जिल्ह्यात चौथा, गुण 150 पैकी 134 मिळवले आहेत. ATS परीक्षेत राज्यात 11वा व जिल्ह्यात चौथा, गुण 200 पैकी 180 मिळवले आहेत. IAM winner परीक्षेत राज्यात तिसरा, गुण 200 पैकी 196. बुद्धिवंत परीक्षेत राज्यात तिसरा, अक्षरगंगा परीक्षेत राज्यात पाचवा, गुण 150 पैकी 142 मिळालेत. परीक्षेसाठी सुजल यांनी अतिशय परिश्रम घेतले आणि सुजल स्पोर्ट्स खेळाडू पण आहे. तो तायक्वांडो खेळामध्ये राज्यस्तरीय सिल्वर मेडल आहे. तो ब्लॅक बेल्ट डिग्री प्राप्त केलेली आहे आणि सुजलच्या या यशामागे त्याचे शिक्षक भागवत भाटेकर व शीतल पोळ मॅडम आणि त्याची आई सीमा वाघमोडे यांनी कठोर परिश्रम घेतले. शेळकेवाडी गावात व तालुका स्तरावर सुजल याचं खूप मोठं कौतुक केलं जाते व त्याच्या पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा पण दिल्या जात आहेत.